नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. महाविकास आघाडीची उद्या दिग्रस बंदची हाक. बदलापूर येथील अवघ्या तीन व चार वर्ष वयाच्या बालिकेवर अत्याचार करणारी क्रूर घटना घडली. त्याचा निषेध म्हणून महाविकास आघाडीने उद्या दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. त्याला अनुसरूनच महाविकास आघाडी दिग्रसने सुद्धा महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा संघटक पूनम पटेल व शहर प्रमुख राहुल देशपांडे यांनी उद्या दिग्रस बंदची हाक दिली आहे. तर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शंकर जाधव यांनी सुद्धा उद्याला दिग्रस बंदचे आवाहन केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष भारत पाटील महिंद्रे यांनी सुद्धा दिग्रस बंदचे आवाहन केले आहे. महाविकास आघाडीच्या दिग्रसच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही कुणालाही बंद बाबत बळजबरी करणार नसून महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी, लेकी बाळींच्या सुरक्षेकरिता महाराष्ट्र बंद मध्ये सहभागी व्हावे. तसेच ज्यांच्याकडे संवेदनशील मन आहे त्या प्र- प्रत्येकाने स्वयंस्फूर्तीने बंद मध्ये सामील होण्याचे आवाहन केले आहे. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.